हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा. मी आणि बरच काही या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
खूप छान आणि अप्रतिम अशी एक रेसिपी पाहणार आहोत आपण. तर चला लगेच रेसिपीकडे वळूया. तर बघा, इथे एक बाऊल घेतला आहे मी आणि चिकन ग्रेव्ही मिक्स मसाला घेतलेला आहे सुहानाचा. यामुळे भाजी खरंच खूप छान होते, अप्रतिम होते. नक्की एकदा करून बघा तुम्ही, हॉटेलच्या भाजीला सुद्धा विसरून जाल ना, एवढी सुंदर होते भाजी. प्लीज माझं आहे ना प्रत्येक गृहिणीला रिक्वेस्ट आहे की जर कधी ह्या मसाल्यातली भाजी केली नसेल ना तर नक्की ट्राय करा. तर इथे मी अर्धच पॅकेट घेतलं आहे त्या मसाल्याचं आणि त्यामध्ये दूध घातलं आहे आणि ह्यात आता व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. त्या गुठड्या आहेत त्या संपूर्ण फोडून घ्यायच्यात. दुधाऐवजी तुम्ही पाणी घेतलं तरी चालणार आहे. तर बघा, आता मी व्यवस्थित ते सगळं ते मिक्स करून घेतलं आहे. त्याच्या गुठड्या आहेत ज्या ते व्यवस्थित फोडून घेतल्या ते आणि पूर्णपणे असं ते हे नाही होत, थोडं थोडं रवाळ राहतंच. तर चला आता लगेच फोडणी देऊन घेऊया. वाटण घाटण काही काढायचं नाही आहे आपल्याला. कढई ठेवली आहे आता, त्यामध्ये खडे मसाले टाकले ते आणि खडे मसाले थोडेसे परतले की लगेचच हिरव्या मिरच्या कट करून घेतल्या ते मी 3. तर हिरव्या मिरचीने नॉनव्हेजच्या कोणत्याही भाजीला थोडासा वेगळा फ्लेवर येतो आणि मी लाल तिखट नाही वापरणार आहे, त्यामुळे मग हिरवी मिरची घातली आहे. आता इथे मी कांदा घातला आहे. हे 2 कांदे आहेत मोठे जे मी बारीक कट करून घेतले, ते आपल्याला वाटण घालायचं नाही आहे, त्यामुळे मग त्याची थोडी थिकनेस व्यवस्थित मेंटेन ठेवण्यासाठी आपण कांदा थोडा जास्त घेतलेला आहे. तर कांदा व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. तर कांदा थोडासा मऊ झाल्यानंतर ना आपल्याला त्यात टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटोसुद्धा छान बारीक कट करून घ्यायचा आहे आणि अद्रक लसणाची पेस्ट घालायची आहे त्यानंतरनं. आणि हे तिन्हीसुद्धा छान परतवून घ्यायचं आहे. टोमॅटोला पूर्ण मऊ होऊन द्यायचं आहे, त्याचा गाळ होऊन द्यायचा आहे चांगला. तर हे व्यवस्थित छान मी आधी परतवून घेणार आहे. माझ्या चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर प्लीज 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 माझ्यासाठी एक सबस्क्राईब नक्की करा, कारण की आता 1000 सबस्क्रायबर व्हायला थोडेच शिल्लक आहेत आणि त्यामध्ये थोडं थोडं तुमचं पण थेंबे थेंबे तळे साचे तसं तुमचंही एक एक सबस्क्राईब पडलं तर लवकरच 1000 पूर्ण होतील. प्लीज माझ्यासाठी एक सबस्क्राईब नक्की करा. तर आता मी कोथिंबीर घातली आहे इथे आणि हळद घातलेली आहे अर्धा चमचा, बेडगी मिरची पावडर 1.5 चमचा घालते मी, कारण की आपण 3 मिरच्या ऑलरेडी त्यात घातलेल्या आहेत, त्यामुळे मग बेडगी मिरची पावडर जास्त घालणार नाही आहे मी, सॉरी लाल तिखट घालणार नाही आहे अजिबात. बेडगी मिरची पावडर 1.5 चमचा घातलेली आहे, हळद घातली आहे अर्धा चमचा आणि हे जे प्रीमिक्स आपण मिक्स करून ठेवलं होतं तर ते सुद्धा घालून घेऊया आता ह्यातच आणि हे व्यवस्थित छान परतवून घ्यायचं आहे आता. एक 2-3 मिनटं तरी आहे ना छान परतून घ्यायचे, त्यामुळे भाजीला खरंच खूप छान असा फील येतो एकदम.
आणि हॉटेलच्याही भाजीला ही भाजी खरंच मागं टाकते. एकदा नक्की करून बघा. ते पॅकेट काहीतरी 45 रुपयांना आहे फक्त आणि खूप छान आणि अप्रतिम होते. असं छान बघा आता आपण परतून घेतलं आहे 2-3 मिनटं आणि त्यानंतर मग जे चिकन आहे ते स्वच्छ धुवून त्यामध्ये ॲड करायचं आहे आपल्याला आणि ते सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवरती क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब आणि हे हाईपचे पॉईंट्स माझ्यासाठी खूप मोलाचे आहेत. छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
तुम्ही ही भाजी एकदा केली ना तुमच्या घरचे प्रत्येक वेळेस म्हणतील की अशीच भाजी नेक्स्ट टाईम कर म्हणून, कारण की मी जशी ही भाजी करते ना तसं नेहमी यांचं हेच असतं, अशीच करत जा, अशीच करत जा आणि खूप छान होते खरंच. हे तर मला म्हणतो ते आपण हॉटेल वगैरे टाकूया का, तर असं मुलांमुळे ते काही पॉसिबल नाही आहे. तर आता बघा इथे मी ह्यात थोडंसं पाणी ॲड केलं आहे. जशी तुम्हाला ग्रेव्ही हवी आहे ना तसं तुम्ही पाणी ॲड करू शकता, कारण की आपल्याला अजून चिकन पण शिजवायचं आहे कढईतच. आणि कुकरपेक्षा आहे ना कढईमध्ये पातेल्यामध्ये चिकन शिजवलं ना त्याची चव खूप वेगळी आणि खूप छान होते खरंच. मला एकदा हे सगळं चुलीवरती करायचं आहे पण इथे पॉसिबल नाही होते चूल वगैरे बनवायला, पण बघूया जेव्हा कधी शक्य होईल ना तेव्हा मी नक्की तुम्हाला चुलीवरचं सुद्धा चिकन दाखवेल. तर बघा आता इथे मी पाणी टाकले, जेवढं मला हवं आहे तेवढं पाणी टाकले आणि मीठ थोडंच घालायचं आहे, कारण की जो आपण मसाला यूज केला आहे ना यात त्यामध्ये ऑलरेडी मीठ असतं, त्यामुळे थोडंच मीठ घालायचं आहे. त्यानंतर मग थोडी भाजी शिजत आल्यावरती तुम्ही पुन्हा टेस्ट करून तुमच्या अंदाजे कमी जास्त मीठ घालू शकता, कारण की ग्रेव्हीवरती डिपेंड आहे तुम्ही केवढं थिक ठेवताय किंवा काय. तर आता इथे मी झाकण ठेवलं आहे आणि झाकणावर सुद्धा पाणी ठेवायचं आहे, कारण की जर इन केस पाणी कमी पडलं तर आपण त्यातलं पाणी टाकू शकतो, म्हणून मी ते झाकणावर पाणी ठेवलेलं. पण तुम्ही बघू शकता चिकनला पाणी सुटलं आहे त्याचं त्याचं. तर आता ह्याला छान उकळी आलेली आहे, पण चिकन काही अजून शिजलेलं नाही आहे. कढईमध्ये चिकन शिजायला थोडा वेळ घेतं, मला एक 15 ते 20 मिनटाच्या आसपास काहीतरी वेळ लागलेला. तर त्यामुळे मी मध्ये मध्ये चेक करत होते झाकण काढून प्रत्येक वेळेस की चिकन शिजले की नाही, आणि नंतर नंतर ना त्याला अप्रतिम तरी सुटत चालली होती. प्रत्येक वेळेस मी झाकण ओपन केलं की त्याला जास्तीची तरी सुटलेली असायची आणि मग खूप छान वाटायचं ती भाजी बघूनसुद्धा. तर इथे बघा आता थोडं शिजत आलेलं आहे आपलं चिकन, तरीसुद्धा आपण थोडा वेळ झाकण ठेवूया परत, कारण की नॉर्मल कच्चं वाटतंय. तर आता इथे मी परत झाकण ठेवलं आहे आणि नंतर ना मग फायनली आपलं चिकन शिजलेलं आहे मस्तपैकी. तर प्लीज कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा माझ्या चॅनलला. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब खूप मोलाचं आहे आणि तुम्हाला कोणत्या प्रकारचे व्हिडिओज पाहायला आवडतील माझ्या चॅनलवरती ते सुद्धा मला सजेस्ट करा.
तर चला आता इथे भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची. व्हिडिओला जर लाईक केलं नसेल तर प्लीज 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 लाईक करा, कमेंट करायला विसरू नका रेसिपी कशी वाटली ते. आणि खूप छान होती ही भाजी, खरंच मी खूपदा केली आहे, त्यामुळे म्हटलं चला आज तुमच्यासोबत शेअर करावीच. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा एक छानशी रेसिपी किंवा व्हिडिओ घेऊन हजर राहीन. बाय.